नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आज आपल्याला असं बघायला मिळणार आहे की कावेरी आता घटस्थापनेची पूजा करत असते. खूप छान शृंगार तिने केलेला असतो आणि मनोभावे सगळी काही विधी ती पूर्ण करत असते. तेवढ्यात तिथे विद्या येते. विद्या म्हणते, कावेरी वहिनी अहो तिकडे बघा ना काय चाललंय. यमुना ताईंनी मांसारखं सगळं वेशभूषा धारण केली आहे, हौदोस घातलाय घरामध्ये, सगळ्यांना कामाला लावताय, त्या माची सत्ता आणि जागा घेण्याचा प्रयत्न करताय, काहीतरी करा तुम्ही. तेवढ्यात आता काय करावं असं कावेरीला सुचत नसतं. ती देवाची पूजा करत असते, पण तिथे आता यमुना आणि पौर्णिमा येते. तेवढ्यात यश आणि अमृता सुद्धा तिथे आलेली असते. आता यमुना ही कावेरीला अडवण्याचा प्रयत्न करते. कावेरी उठून उभी राहते. यमुना म्हणते, कावेरी तुझी हिंमत कशी झाली ग, देवासमोर हात जोडून देव्हाऱ्यात देवीची पूजा करते, अगं तुझी योग्यता आहे का तशी? यश सोबत तू फसवून लग्न केलेस, या घरची सून होण्याची योग्यता नाहीये तुझी, त्याच्यामुळे तू पूजा केलेली मला कुणालाही, आम्हाला कुणालाही किंवा मला चालणार नाहीये. देवाची पूजा करण्याची, देवीची घटस्थापना करण्याची योग्यता या घरात फक्त माझी आहे आणि मानंतर तो हक्क आणि ती जागा माझी आहे आणि मीच ते करू शकते. त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता देवाऱ्यातून बाजूला व्हायचं, इथे फिरकायचं सुद्धा नाही किंवा देवाला हात सुद्धा लावायचा नाहीये. ती आता कावेरीचा हात घेते आणि तिथून तिला दूर घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात कावेरी तिच्या हातातला आपला हात जोराने काढून घेते आणि तिचाच हात धरून पिळवटून टाकते. आता यमुना खूप संतापते आणि कावेरीवरती हात उचलते. मात्र कावेरी तो सुद्धा तिचा हात पकडते आणि तिच्याकडे खूप रागाने बघत असते. कावेरी म्हणते, यमुनाताई माझ्यावरती हात उचलला तुम्ही? अहो मी या घरची सून आहे, यश बरोबर मी लग्न केलेलं आहे, तुम्ही माझ्यावरती हात उचलताय, माझा छळ करताय, याच्या विरोधात मी तुमच्यावरती डोमेस्टिक व्हायलन्सची केस करू शकते. हा तुम्हाला एक मिनिटात मी आत टाकू शकते, ही गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. ते काय आमचे मोहित भाऊजी आहे की पोलिसात? अरे तुम्हाला काय सांगते मी, तुमचेच आहोत आहेत की ते, त्यांना फोन लावू का सांगा तुम्ही मला, हा हात दाखवेन मी तुम्हाला त्यांना असाच. त्याच्यामुळे मला घाबरायचं तुम्ही, यापुढे अशी चूक कधीच करायची नाही. आणखीन एक गोष्ट, तुम्ही या घरची मुलगी आहात, त्याच्यामुळे माहेरवाशी बनूनच राहायचं आणि या घरच्या सुनांकडे वाकड्या नजरेने सुद्धा बघायचं नाही, नाहीतर खूप महागात पडेल तुम्हाला. ते काय आहे ना यमुनाताई, कोणी वाघाचं कातडं पांघरलं म्हणजे गाढव काही वाघ बनत नसतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि ते यमुनाला तिने चांगलाच टोमणा मारलेला असतो, तरी सुद्धा यमुना काही मागे हटणारातली नसते. ती म्हणते, ए बास झालं, तुझी नाटकं बंद कर, तुझ्या धमक्यांना मी घाबरत नाहीये, तुला इथे पूजा करण्याचा काही हक्क नाहीये, त्याच्यामुळे आत्ताच्या आत्ता इथून बाजूला व्हायचं, मला चालणार नाहीये तू पूजा केलेली. आता कावेरी तिला म्हणते, कुणाला चालणार असेल अथवा नसेल पण मीच पूजा करणार, कारण मी या घरची सून आहे. आणि कावेरी सगळ्यांना विचारते की कुणाला काही प्रॉब्लेम असेल तर आत्ताच सांगा, मात्र कुणीच काही बोलत नाही. कावेरी आता असं करत असताना यमुना म्हणते, मीच जाते इथून, आणि तिथून ती रागारागाने निघून जाते. आता परत एकदा कावेरी मनोभावे देवीची पूजा करत असते. देवीला ती प्रार्थना करत असते आणि म्हणत असते, देवी आई, दुष्ट प्रवृत्तींचा संहार करण्यासाठी तू कालीचं रूप घेतलं, आता मला सुद्धा रुद्र अवतार घ्यावा लागणार आहे, कारण या घरामध्ये अमृतासारख्या दुष्ट प्रवृत्ती आहे, त्याचा संहार मला करावाच लागणार आहे. पण आमच्या मा या घरामध्ये काय आहे, त्यांचं काय महत्त्व आहे हे मला चांगलंच माहिती आहे.
हारातल्या फुलांना बांधून ठेवणारा धागा म्हणजे आमच्या मा आहेत. त्यांचा आत्मविश्वास, गेलेली शक्ती जोपर्यंत परत येत नाही तोपर्यंत मला खंबीरपणे उभं राहायलाच हवं. या घराच्या चांगल्यासाठी, या घरची सून म्हणून माझं ते कर्तव्यच आहे. आणि आता असं बोलून कावेरी आपला कुंकुमाने मळवट भरते आणि जणू काही तिने शपथच घेतलेली असते की जोपर्यंत या घरावरती आलेलं संकट ती दूर करत नाही तोपर्यंत तिचा हा रुद्र अवतार ती असाच धारण करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कावेरीचं हे रूप कसं वाटतंय आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.